हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या let's YouTube चॅनलवरती. I hope तुम्ही सगळे मस्त मिळत असाल. आज आपण आलो आहोत गोरखगडावर ट्रेकिंग करण्यासाठी. या गडावर ट्रेकिंग करण्यासाठी तुम्ही कसे येऊ शकता ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. सोबतच या गडावर माझा ट्रेकिंगचा एक्सपिरियन्स कसा आहे हा मी सांगितला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गोरखगडावर जाण्यासाठी तुम्हाला नेरळ स्टेशनला यावं लागेल. नेरळ स्टेशनच्या ईस्ट साईडला येऊन तुम्हाला तिकडे शेअरिंग टॅक्सी अवेलेबल होईल. पर पर्सन टॅक्सीचे एकशे वीस रुपये आहेत. गोरखगडाच्या पायथ्याशी देहेरी गाव असून नेरळ स्टेशनपासून चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर अंतर आहे. याच रस्त्याने येताना आपल्याला सिद्धगडाचं दर्शनसुद्धा होतं.
हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या let's YouTube चॅनलवरती. I hope तुम्ही सगळे मस्त मिळत असाल. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा ट्रेकला आलेलो आहे. हा मान्सूनमधला आपला दुसरा ट्रेक असणार आहे, तो म्हणजे Gorakhgad. तर Gorakhgad माझ्या मागे तुम्हाला बघायला भेटत असेल. हा आहे तो Gorakhgad आहे आणि त्याच्या बाजूला जो आहे तो मच्छिंद्रगड आहे. पण आपण आज गोरखगडची ट्रेक करणार आहोत आणि आज माझ्यासोबत कोण कोण आहेत त्यांची मी तुम्हाला ओळख करून देतो. आज आपल्यासोबत दोन मेंबर ॲड झालेले आहेत, ते म्हणजे कोण कोण आहेत ते मी दाखवतो तुम्हाला. बाकी सगळे जे राजमाची ट्रेकसाठी होते तेच आहेत सगळे. तर थोड्याच वेळात आपण प्रवेशद्वाराच्या इथे जाऊ, म्हणजे जिथून ट्रेक सुरू होते तिथे, आणि गेल्यावर मी तुम्हाला ओळख करून दाखवतो. गुरुजी आरामात जरा.
दहा दहा सगळ्यांची एंट्री करू की एकाच टाकून देऊ?
तर मित्रांनो, आपण प्रवेश केलेला आहे प्रवेशद्वाराच्या इथून एंट्री केलं, कारण का गडावर ट्रेकची सुरुवात आहे ती इथूनच होते. आज आमच्यासोबत आमचा कॉलेजचा मित्र सिद्धेश गुरव आहे, तसा रोशन आहे कॉलेजचा मित्र, तसा सिद्धेश पण आहे. सिद्धेशने माझी राजमाचीची ट्रेकची व्हिडिओ बघितली होती, ती बघून तो मोटिवेट झाला आणि आमच्यासोबत आला आहे. तर मित्रांनो, आपण एंट्री केली प्रवेशद्वाराच्या इथून, तर समोर आपल्याला गोरक्षनाथाचं मंदिर बघायला भेटतं. सगळेजण ट्रेक सुरू करण्याच्या अगोदर इकडे दर्शन घेऊनच जातात, आम्ही पण घेऊ आता. तर मंदिराच्या मागून जेव्हा आपण जातो तर असा एक छोटासा ब्रिज बघायला भेटतो आणि इथून आपली ट्रेक सुरू होते. ही पायवाट आहे आणि इथे बघा एक पोस्टर लावलं आहे, भीमाशंकर अभयारण्य दोन. बघा बिबट्या आहे, हरिण आहे, भेकर, कोल्हा, मोर. बापरे. आणि आपल्या ट्रेकला सुरुवात होती मित्रांनो. सुरुवातीलाच आपल्याला एकदम डेंजर पॅच भेटलाय. पाण्यामुळे वाट तयार झाली, सगळा स्लिपरी एरिया, शूज पण स्लिप होते तिथे.
काय मग सिद्धेश,
हाय, बोला, काय म्हणतोय?
तू बोल. पहिलीच ट्रेक आहे तुझी ना पावसाळ्यातली?
सेकंड ट्रिप आहे, Second trek.
सेकंड आहे काय? Okay
पहिली कलावंतीन, त्यानंतर आता Gorakhgad.
ओके,
बघू कसा अनुभव येतो, शेअर केला जा जाईलच.
येस येस, ठीक आहे. आणि बऱ्याचशा रानभाज्या पण बघायला भेटतात आपल्याला, जशा जशा बघायला भेटतील ना तसे मी तुम्हाला दाखवतो आणि त्यांचं आयडेंटिफिकेशन पण देतो की पावसामध्ये आपल्याला जंगलामध्ये कोणकोणत्या भाज्या उपलब्ध आहेत. सुरुवातीलाच ही ट्रेक एकदम डेंजर आहे. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे पाऊस जर असेल ना तर इथे ट्रेक करणं खूप कठीण आहे. म्हणजे कुठले पण शूज असू दे तुमच्या ट्रेकिंगच्या प्रोफेशनल लेवलचे, इथे घसरणारच. कारण का इथे बघा पूर्ण चिखल आहे, मातीने झालेला. हे बघा पाणी वाहून वाहून हा एरिया एकदम प्लेन झाला आहे आणि इथे कुठलीच ग्रीप काम करणार नाही. तर मित्रांनो आता इथे आम्ही थोडं दम लागला होता म्हणून बसलो आहे. तर इथे आर के ट्रेकर्सचे जे लीडर आहेत रुपेश दादा, हे सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देतील. रुपेश दादा सांगा.
हॅलो, मी रुपेश, हा आहे सुशांत, तो तिकडे बसलाय तो विकास आहे, त्याच्या मागे हा रो- रोशन आहे, मनीष आणि तो आहे मयुरेश.
विकास, ओके.
हा.
तर आणि हा आहे तो आमचा कॉलेजचा मित्र आहे रोशन आणि माझा सिद्धेश गुरव नाव आहे याचं. तर हा पण आमच्यासोबत जॉईन झाला आहे आर के ट्रेकर सोबत. तर रुपेश दादा, आर के ट्रेकर ग्रुपबद्दल काहीतरी माहिती द्या, तुम्ही हे सगळे कसे एकत्र आलात वगैरे ते.
हॅलो, आम्ही हे सगळे आमचे गावचेच आहेत, म्हणजे सगळे भाऊच आहेत. आम्ही आता दोन वर्ष झाले हा ग्रुप सुरू केलेला.
हम्म.
जवळपास आता सहा सात ट्रेक झाले असतील.
हम्म.
आम्ही इझीमध्ये जेवढे जमतात तेवढे घेतो. आता थोडे मेंबर कमी आहेत, नाही तर आमचा टोटल पंधरा सोळा जणांचा ग्रुप आहे. आता हे Gorakhgad Gorakhgad ठरवलं असं की आमचं कसं पोल सिस्टम असते की तीन चार गड आम्ही टाकतो, त्याच्याबरोबर जे ग्रुपमध्ये सिलेक्ट करतील त्या हिशोबाने आम्ही जो सगळ्यांचे जे पोल सिस्टममध्ये जे जास्त वोटिंग करतील तो आम्ही सिलेक्ट करतो. त्या हिशोबाने आम्ही हा Gorakhgad म्हणून ठरवलेला आहे. आणि आता आम्ही गोरखगडला सुरुवात केली, मध्यावरती आहोत, थोडी रेस्ट घेतोय, आता पुढे चालू करू ट्रेकिंग.
हे बघा आता चढ संपलेला आहे आणि थोडे ट्रेल आहे, म्हणजे नॉर्मल प्लेन सरफेस आहे. आपण सुरुवात करतोय चालायला जोरजोरात. मित्रांनो सिद्धेश आपल्याला एक सायाचं पान दाखवतोय, ते घासल्यावर बघा कसा लाल लाल रंग येतो, असं वाटतं की रक्तच निघतंय. हम्म. ॲक्च्युली ते सायाचं पान घासून हातावर जो लाल कलर येतो ना, हे मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं. कधी एक्सपेरिमेंट केला नाही मी त्याच्यावर, म्हणजे स्वतःहून कधी ट्राय नव्हतं केलं, पण असं सिद्धेशने दाखवलं मग मला लक्षात आलं की बघितलं कुठेतरी.
समोर बघा व्ह्यू दिसतोय आपल्याला जबरदस्त सुळक्याचा. तर आपल्याला जायचंय तिथेच. आणि आजूबाजूला बघा माझ्या जंगल दिसतंय आणि जंगलातून ही पायवाट एक छोटीशी. आतापासूनच घाम यायला लागला. पाऊस नाही आला पाहिजे बस. पाऊस आला तर थोडे प्रॉब्लेम होतील, ट्रेक थोडी डिफिकल्ट होते, पाय सरकण्याचे चान्सेस खूप असतात. मला फर्स्ट टाईम असं कुठल्या गडाच्या इथे दिसतंय की कचरा टाकण्यासाठी असं ठेवलेलं आहे पेंगविन छोटा. हे का मित्रांनो घोस्ट ट्री, ह्याचं खोड पूर्ण आहे ना, हे व्हाईट असतं त्यामुळे घोस्ट ट्री आहेत. आणि ह्यांची व्हरायटी आता खूप कमी होत चालली आहे. हे झाड मित्रांनो मी तुम्हाला आमचं हॉर्टिकल्चरचं वर्कशॉप होतं त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. जर तो व्हिडिओ बघायला नसेल तर त्याच्यात बघा, त्यात बरेचशी झाडांच्या व्हरायटीज आपल्याला आयडेंटिफाय झालेले आहेत, तिकडे सांगत होते. आणि मित्रांनो आता समोरचा व्ह्यू बघा आपल्या, उफ डेंजर. हा बघा रोशनला परत एकदा खेकडा भेटलाय. रोशन काय याचा खाणार आहेस आज बिर्याणी?
नाही नाही, आज नाही खाणार, आज उपास पाळतोय मी.
ठीक आहे मग सोडून दे बाबा, जाऊ दे जाऊ दे बिचारा त्याच्या मार्गाला. Bye bye. Trek करताना आपल्याला असे बेंच बघायला भेटतील, इकडे अवेलेबल आहेत. तर पंधरा पंधरा वीस वीस मिनिटांनी हे बेंच बघायला भेटतात, म्हणजे थांबून जरा पाणी वगैरे पिण्यासाठी चांगली सोय केलेली आहे. समोर बघा सरळ असं चढत जायचं आहे वरती, कारण का गड आपला ह्या साईडला आहे. एक डेंजर पॅच पूर्ण झाला आणि समोरच आपल्याला बघायला भेटतोय अजून एक डेंजर पॅच, तो तुम्हाला मी दाखवतोय बघा. अरे यार ज्यानं पाय खूप सटकतोय. हा डेंजर पॅच होता, इथून पाय पूर्ण सरकत आहे बघा. पूर्ण स्लिपरी एरिया आहे, कारण का पाणी जाऊन जाऊन सगळा गुळगुळीत झाला आहे. अजून खूप वर जायचं आहे, या साईडला आपला गड आहे. तर इथे रेससाठी थांबलोय मी, समोरचा व्ह्यू बघतोय. हा बघा, तर हा बघा टॅटूवाला झाड आहे, म्हणजे एक छोटंसं पान आहे त्याच्यावर. हे बघा शाळेत करायचं आहे पराक्रम, बॉडी दाखवतोय.
कुठल्या कॉमेडीवाल्या?
तर हे बघा इथे फोडशीची भाजी बघायला भेटले. सिद्धेशला बऱ्याचशा रानभाज्या माहिती आहेत, त्याच्यामुळे कळते तरी आपल्याला. तो बघा त्या साईडला धबधबा आहे आणि इथे पण आहे. पाऊस कमी आहे त्यामुळे पाणी जास्त नाही दिसत आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा इकडे आणि तिकडे दोन धबधबे आहेत. आर्किटेक्चरचे जे लीडर आहेत ते आम्हाला बोलतात पहिलं आपण वरती जाऊन येऊया, त्यानंतर खाली फोटो काढूया. मग घाई करतोय आम्ही. Let's go let's go. जबरदस्त. इकडे आमचं फोटो सेशन चालू आहे. वारा बघा, गवता बघा, कळतोय आपल्याला. हे बघा जबरदस्त. काय रोशन, कसं वाटतंय मग?
मस्त एकदम, असं वाटेल जसं मेडिटेशनला यावं.
आजची ट्रेक भारी आहे ना?
एकटा निवांत असेल ना, खूप भारी वाटेल.
जबरदस्त. इथे बसायचं
मेडिटेशनसाठी एकदम बेस्ट आहे.
बघा. जाताना बघा, असं डेंजर रोड आहे. समोर आपल्याला ढगांमागे लपलेला डोंगर दिसतोय. या साईडने ही आपली पायवाट आहे.
मित्रांनो, आपण आता गोरखगडच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. हे इथे एक गोरखनाथाचं मंदिर आहे. तिथून आपल्याला जवळपास एक किलोमीटर अजून चालायचं चालायचं आहे वरती. मला वाटते साधारण अर्धा तास तरी लागेल आम्हाला. मग आम्ही चालल्यानंतर वरती तसंच आम्हाला परत मच्छिंद्रगड पण करायचं आहे. त्यामुळे आम्ही ते चढू वरती काही शिल्पलेख, कोरीव शिल्पाकृती वगैरे आहेत किंवा पाण्याच्या टाक्या त्या थोड्या बघणार आणि तसं उतरून परत मच्छिंद्रगड करणार आहोत.
तर मित्रांनो त्या साईडला तिथे एक पाण्याचा टाका आहे, तो रोशन बघायला गेलाय. या Gorakhgad चा सगळ्यात डेंजर पॅच आहे तो म्हणजे हाच आहे. बघा वरून.
कलावंतीचा आहे ना, कलावंतीचा अशा छोट्या छोट्या पायऱ्या आहेत.
ओके, हां बोल ना.
मी सांगू का? अं, ह्याच्यापेक्षा जरा कलावंतींचा पायऱ्या ह्याच्यापेक्षा छोट्या आहेत आणि एक साईडला तर पूर्ण म्हणजे पूर्ण खोल दर आहे.
ओके,
तो पॅच ह्याच्यापेक्षा जरा डेंजर.
तुम्ही कधी गेला होता कलावंतीन?
लास्ट इयरला
ओके, मी पण दोन हजार एकवीसमध्ये केला होता, तेव्हा पाऊस नव्हता.
आम्ही त्यावेळी त्याच वेळी आम्ही दोन प्रबळगड आणि कलावंती
बरोबर, जवळजवळ आहे ना ते.
हा जवळजवळ.
तर मित्रांनो ह्या साईडने आपण एंट्री केलं आहे आणि अशा पायऱ्या चढून आपल्याला वरपर्यंत पोचतो. जबरदस्त असा व्ह्यू आहे मित्रांनो. मागे बघा, बघा माकड घाबरवतोय. हा बघा तो पाण्याचा टाका. मी एक Vlogger च्या व्हिडिओमध्ये बघितला होता आणि दाखवला होता. पाणी पिण्यासारखं नाही सध्या, खराब आहे पाणी.
व्हिडिओ
तर हा इथला पॅच पूर्ण केला आपण की इथे वरती अजून थोड्याशा पायऱ्या आहेत त्या चढायच्या आहेत आपल्याला.
ग्रुपमध्ये मला ऍड नाही केलं आहे.
या गडाच्या आपण जसं मागे साईडला येतो, इथे एक मंदिर आहे, ते मी तुम्हाला जाताना दाखवतो. आणि रशी दिसते तर रॅपलिंग करून माणसं उतरतायत खाली. थोडं रिस्की आहे, जे जे प्रोफेशनल आहेत तेच करू शकतात. पाचशे रुपये चार्जेस आहेत. मी तर काय करणार नाही, आमच्यातलं कोणी नाही करणार. आम्ही सरळ पुढे जातोय, मागच्या साईडला काय आहे ते बघायला.
डेंजर एरिया आहे. मागे जाताना आपल्या इथे पाण्याचा टाका दिसलाय. पिण्याचं पाणी नाही, पण ह्याच्यात मासे आहेत, गप्पी मासे आहेत वाटते. बघा, झूम करून दाखवतो. बघा मासे. चला पुढे जाऊया. बेकार आहे हा.
आम्ही खाली सांगितलं कलावंतीपेक्षा जरा सोपं आहे.
खाजा खाजा. तर मित्रांनो, हा गोरखगडाचा सगळ्यात उंच पीक आहे, त्याच्यावर आम्ही आहोत. आणि मागे ते गोरखनाथांचं मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि जर आपण गोरखगडाच्या या साईडला आलो की इकडे रॅपलिंग पण होते. पाचशे रुपये चार्जेस आहेत, प्लस व्हिडिओ पण करून देतात ड्रोन शॉटने. तर ते आम्ही काय करणार नाही, कारण का खूप रिस्की आहे. जे प्रोफेशनल आहेत आणि ज्यांना इच्छा असेल त्यांनीच करायला पाहिजे ते. तर आता आम्ही डिसेंड करणार आहोत, तर थोड्याच वेळात भेटूया आपण. आता आपल्याला उतरायचं आहे खाली. उतरणार उतरताना मी जास्त व्हिडिओ बनवणार नाही, कारण का थोडं रिस्की आहे त्यासाठी. कारण का लवकर उतरून आपल्याला लवकरात खा लवकर खाली जायचं आहे, कारण का जेवणाची ऑर्डर आम्ही खाली दिलेली आहे. जेवणाची सोय आहे इकडे, ते मी तुम्हाला नंतर सांगेनच, खाली गेल्यावर एक्सप्लेन करेन. त्यांना मगाशी आम्ही चढवतो ना, तेव्हा तुम्हाला एक सांगायचं राहिलं, ते म्हणजे हा आहे तो मच्छिंद्रगड. इथे खाली आम्ही जाणार आहोत बेसला. तर बघूया, टाईम भेटला तर जाऊ, नाहीतर डायरेक्ट खाली गावामध्ये देहेरीच्या इथे. चला,
स्थिर ठेव. हे बघ कसं पळतंय.
पाऊस जोरात येणार आहे, ढग काळे ढग आलेले आहेत. हा बघा, हळूहळू पाऊस पडतोय. अजून आम्हाला एवढं उतरायचं आहे, त्यानंतर सरळ खाली जायचं आहे. Let's go guys, let's go. Danger trek आहे खूप, म्हणजे खूप एवढी वाटत नाही. तर मित्रांनो, वारा एवढा जोरात आलेला आहे की आता वरती जाणं खूप कठीण आहे. तिथे एक जो मुलगा होता तो खालीच बसलाय. या वाऱ्यामधून वरती जाणं खूप कठीण आहे. शक्यतो वरती जाणं टाळलं पाहिजे. आम्ही आता परफेक्ट टायमात आम्ही आता परफेक्ट टायमात खाली उतरलोय. आम्ही खूप लकी आहोत. आता वरती जाणं खूप धोकादायक आहे, वरती जाणं टाळा. आम्ही आता निघतोय खाली जायला. Let's go. तर मित्रांनो बघा, आजूबाजूचा परिसर पूर्ण ढगाच्या मागे लपला गेलेला आहे आणि आता इथून ट्रेक करणं खूप कठीण आहे. त्यामुळे आता आम्ही निघतोय लवकरात लवकर. पाऊस जर सुरू झाला तर जिथून आम्ही चढून आलोय तिथून उतरताना खूप प्रॉब्लेम होणार आहे. तर आता फटाफट आपण उतरूया. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि नवीन असा चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका.
तर मित्रांनो, आपली ट्रेक आजची पूर्ण झालेली आहे. सुखरूपपणे आम्ही खाली आलेलो आहोत. आता जातोय डेहरी गावाच्या इथे, इथेच आहे जवळ दोन मिनिटावर. तिकडे आमची जेवणाची आम्ही ऑर्डर ऑलरेडी दिली होती. आता जेवण करू, थोडं बसू आणि परत घरी जाऊ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशाच ॲडव्हेंचर व्हिडिओसोबत. बाय.
हे आहे त्यांचे.
घ्या घ्या.
हे माझ्या पुढे तेवढा आला पण नाही अजून. दादा, जरा करता का मेहनत पुढे करायची?
हो.
ते पण बाकी आहेत.
थांब, ते वेगळे तुला सुट्टी देणार मी.
एवढा
माझ्याकडे आहेत तेवढे द्यायला.
व्हिडिओ फोटो मध्ये.
झाला तुम्ही झाला.